ठरलं तर मग ह्या मालिकेत आता रंजक वळण पाहायला मिळणार आहे. सायली आणि अर्जुन यांनी आता मधुभाऊंना सोडवण्यासाठी आपली कंबर कसली आहे. विलासच्या खुनामागचं सत्य शोधून काढण्यासाठी सायली आणि अर्जुन यांना समोर येणारा प्रत्येक धोका स्वीकारायचा हेच ठरवून पुढचं पाऊल उचललं आहे. पुरावे शोधण्यासाठी आता दोघेही थेट मधुभाऊंच्या आश्रमात शिरले आहे. मात्र यावेळी सायली आणि अर्जुन हे दोघेच नाही तर आणखी एक तिसरी व्यक्ती देखील ह्या ठिकाणी लपली आहे. याचा सुगावा आता सायली आणि अर्जुन यांना लागणार आहे. आता ही तिसरी व्यक्ती कोण आणि ती या ठिकाणी नेमकी का आली असावी ह्या दिशेने त्यांचा शोध सुरू झाला आहे. सायलीच्या भूतकाळाशी संबंधित आणि विलासच्या खुनाशी संबंधित काही पुरावे आश्रमात सापडतात का हे बघण्यासाठी सायली आणि अर्जुन यांनी गुपचूप आश्रमात जाण्याचा निर्णय घेतला आहे. एकीकडे मधुभाऊंची केस सोडत असताना अर्जुन सायलीचा भूतकाळ देखील शोधून काढण्याचा प्रयत्न करणार आहे. यावेळी त्याला काही गोष्टी आपापसातील संबंध लक्षात येणार आहे. सायलीचं गाठोडं आश्रमात नाही यावरून त्याच्या मनात संशयाची पाल चुकचुकणार आहे. सायली ही दुसरी कुणीतरी असल्याचं देखील त्याच्या लक्षात आले आहे. मात्र सायली कुणीही असली तरी अर्जुन आता तिच्या प्रेमात अखंड बुडाला आहे. सायलीच्या प्रेमात पडलेला अर्जुन तिच्यावर येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सामना स्वतः करत आहे. यावेळी तो सायलीचं मन जिंकण्यासाठी तिच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहे. सायलीला होणारा त्रास कमी व्हावा म्हणून अर्जुन तिच्या भूतकाळात डोकावण्याचा प्रयत्न करत आहे. तर सायलीचा भूतकाळ आणि विलासचा खून याचा आपापसातील काही संबंध असावा का हे देखील तो शोधत आहे. यासाठी सायली आणि अर्जुन यांनी बंद असलेल्या आश्रमात चोरून शिरण्याचा प्रयत्न केला. सायली आणि अर्जुन पुरावे शोधत असताना अर्जुनला फोनच्या व्हायब्रेशनचा आवाज ऐकू येणार आहे. आश्रमात आपल्या दोघांव्यतिरिक्त आणखी एक व्यक्ती लपली आहे हे अर्जुनला कळले आहे. आता सायली आणि अर्जुन दोघे मिळून ह्या तिसऱ्या व्यक्तीचा शोध घेणार आहे. ही तिसरी व्यक्ती प्रिया असून ती देखील काही पुरावे नष्ट करण्यासाठी आश्रमात आली आहे. आता सायली आणि अर्जुन आश्रमात लपलेल्या प्रियाला शोधून काढू शकतील का हे मालिकेच्या येत्या भागात कळणार आहे.